जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तर अनेक ठिकाणी दुबार तिबार पेरण्या करून शेतकऱ्यांच्या हाताशी आलेला घास हिरावून गेला आहे. वारंवार नुकसान भरपाईची मागणी करून देखील अनेक ठिकाणी नुकसानीचे पंचनामे करण्यात आले नसून त्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढून सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते.
जय महाराष्ट्र. मी मनसे विद्यार्थी सेना जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही वाशिम या बाईट देण्याचं कारण म्हणजे हे जे शेतकऱ्यावर जे दुःखाचं संकट कोसळलेलं आहे, या संदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या आमदार खासदाराचा पगार जर तत्काळ 2 महिन्याचाही बंद केला तर मी म्हणतो पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं कर्जमाफी होईल. तुमचा याचा पगार एवढा नसून मागील 10 वर्षा पहिले हा पगार 50 ते 80 हजारापर्यंतच होता. तुमचा सरासरी आताचा धरला तर 250% वाढ झाली तुमच्या पगारामध्ये. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती करतो की ज्या शेतकऱ्यावर हे डोंगर कोसळलेला दुखाचा, हे तुमच्या 2 ते 3 महिन्याचा पगार स्थगित करा आणि पूर्ण शेतकऱ्याचे कर्जमाफी करा.
नेमकं काय मागण्या आहेत?
शेतकऱ्याचा ओला दुष्काळ साहेब शेतकऱ्यासाठी खूप कठीण झालेलं आहे. लाखो रुपयाचं खत बी बियाणं जमिनीमध्ये पेरलंय, पूर्ण या पाण्यामुळे वाहून गेलंय. शेतकऱ्यासाठी यानं आमचं तरी म्हणणं आहे की यावेळेस कर्जमाफी करायलाच पाहिजे.